काय केलं आपण याच्यामध्ये प्रामुख्यानं बरेचसे बदल आपल्याला जसं सांगितले की ह्या आराखड्यामध्ये आपण प्रेस नोट पण काढली होती. त्यातल्या बऱ्याचशा जे आपण मंदिराच्या आपला जो रामदारा तलाव आहे त्याच्या बाजूला जे बरेचसे डेव्हलपमेंट आहेत ते आपण ते वगळलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, देवीजींच्या सोबत असलेला पुतळा आणि त्याला जाणारी पायवाट किंवा कनेक्टिंग रोड, अप्रोच रोड म्हणूया, तेवढंच ठेवलेलं आहे. आणि बाकीचं खाली फेनिकोला रेल्वे असेल इतर सर्व गोष्टी आपण वगळलेल्या आहेत त्यातनं. आणि बाकी संपूर्ण जे डेव्हलपमेंट आहे आपली प्रामुख्यानं जे पार्किंग स्पेसेस आणि आपलं हे जे आहे आपलं मुख्य दर्शन मंडप जे आहे आणि मंदिराच्या आसपास त्याला लागणारा थोडीशी जागा आम्हाला ॲक्वायर करायला लागणार आहे, ते त्याच्या संदर्भात बोललो आहे. आणि त्यामध्ये आज पुन्हा एकदा ते सांगितले की त्याच्यामध्ये नॉर्मली त्यांना आमचं ॲक्वायर करणं ते कारण आम्हाला दिसतं की किमान 20-25 जे घर आहेत ते घ्यावेच लागणार. त्याच्याशिवाय डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीनं आपल्याला तेवढी जर जागा नाही मिळाली तर भविष्यात चेंगराचेंगरी, जसं आपलं सातारा जिल्हा मांढरदेवी वगैरे जसं प्रकरण आहे ते तर, कारण आपली संख्या खूप मोठी आहे आणि एका वेळी जो मंडप आहे त्या ठिकाणी जवळ 20,000ची कॅपॅसिटी आहे, म्हणजे ॲट अ टाईम 20,000 लोक असू शकतात तिथं. तेवढ्या लोकांना येण्यासाठी एंट्री एक्झिट छोटी ठेवून चालणार नाही. तर फक्त आम्ही नागरिकांच्या फायद्यासाठी आम्ही असं म्हणले की हे त्यांचं विस्थापित होत आहे, तर कुठले आपण जेव्हा लँड एक्विजिशन करत असतो तर विस्थापित होण्यासाठी त्यांचं जे इकॉनॉमिक लॉस होतं आहे त्याला केटर करण्यासाठी त्यांना अल्टरनेट आपण प्लॉट्स देऊ शकतो, त्यांना गाळे बनवून देऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये काय काय सोल्युशन देता येऊ शकतात त्याची मागणी त्या जे अफेक्टेड बाधित लोक आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला आमचे जे SDO आहेत त्यांना आम्ही कमिटीचा अध्यक्ष केलेले आहे, तर त्यांच्याकडून मांडावेत. त्यांच्या जास्तीत जास्त आम्ही पॉझिटिव्हली त्यांच्या मागण्या आपल्याला कसं त्या त्यांच्या रिहॅबिलिटेशन प्लॅनमध्ये करता येतील त्याचा आम्ही एकदम मोकळ्या मनानं विचार करू. तर मी आज तो एक दोन ठिकाणी ते जे घर आहेत त्यांच्या त्या ठिकाणी व्हिजिट पण केली. कदमवाडा ज्याला म्हणतात त्या कदमवाड्यामध्ये जाऊन बघून पण आलो त्यांचं काय काय म्हणजे त्याची रचना कशी आहे, काय कसं आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्यानं म्हणजे त्यांना आर्थिक नुकसान होण्याचे मला नक्कीच दिसतं की त्यांना आर्थिक नुकसान होऊ शकतं. पण आर्थिक नुकसानाची भरपाई करण्यासाठी काय मार्ग आहेत ते मला मी नागरिकांना आवाहन करेल, आपणच एक सोल्युशन द्यावं की आपण कसं कसं करावं आणि त्याला कसं आपल्या शासकीय नियमामध्ये बसून त्यांना कसं मॅक्सिमम बेनिफिट देता येईल, आम्ही यांचा प्रयत्न करू.
सर, जीर्णोद्धाराची कामं कधीपर्यंत प्रत्यक्षात सुरुवात होईल जीर्णोद्धाराची?
साधारणतः आपले जे जीर्णोद्धार आमच्या मंदिरकडून जवळजवळ 56 कोटीचे टेंडर फ्लॅश झालेले आहे.